नमस्कार मंडळी, sixth sense power या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आणि आजचा सुद्धा अतिशय महत्त्वाचा विषय आहे, तो म्हणजे तळपायाला खाज का येते, तळपायाला खाज आल्यास कोणते संकेत मिळतात आणि त्यावर कोणते घरगुती उपाय आहेत. तर मंडळी, आपण सुरुवातीला तळपायाला खाज आल्यास कोणते संकेत मिळतात ते बघूयात. निसर्ग आपल्याला वेळोवेळी विविध प्रकारचे संकेत किंवा सूचना देऊन सावध करीत असतो. ज्यांचा सिक्स्थ सेन्स चांगला आहे अशा व्यक्ती याचा पुरेपूर फायदा उचलतात. विविध क्षेत्रातील मोठमोठी मंडळी सिक्स्थ सेन्सचा वापर करीत असतात, कारण त्यांना निसर्गातील मिळणाऱ्या संकेतांचा अचूक अर्थ समजतो. तळपायाला खाज येणे हा एक महत्त्वाचा संकेत असून त्यामुळे प्रवासाचे संकेत मिळतात. एवढेच नाही तर प्रवास चांगला होणार आहे किंवा प्रवासात त्रास होणार आहे, तसेच प्रवासाला ज्या कामासाठी आपण जात आहोत ते काम होणार आहे किंवा नाही याचे सुद्धा संकेत मिळत असतात. अचानकपणे तळपायाला खाज येते तेव्हा प्रवासाचे संकेत मिळत असतात. उजव्या तळपायाला खाज आली तर तुमचा प्रवास अतिशय चांगला सुखदायी होणार असल्याचे संकेत असतात. तर तुम्ही ज्या कारणासाठी किंवा ज्या कामासाठी जाणार आहात ते काम पूर्ण होते. तर जेव्हा तुमच्या डाव्या पायाला खाज येते तळपायाला, तेव्हा प्रवास अडचणीचा तर होतोच आणि शिवाय आपण ज्या कामासाठी जात आहोत तेही पूर्ण होत नाही. तळपायाला खाज येण्याचे संकेत महिलांच्या बाबतीत मात्र उलट घडताना दिसतात. महिलांच्या डाव्या पा तळपायाला खाज आली तर प्रवास चांगला घडतो, तर उजव्या तळपायाला खाज येत असेल तर प्रवास अडचणीचा होऊन कामही होत नाही असे नंतर लक्षात येते. कधीकधी काही स्त्री पुरुषांच्या बाबतीत अपवादात्मक परिस्थितीमध्ये उलटेसुद्धा घडत असते, परंतु तळपायाला खाज येणे हे प्रवासाचे संकेत असतात. त्यामुळे मंडळी, आपला कोणता तळपाय खाजवला जात आहे यावरून किंवा या संकेताचा वापर करून आपले नियोजन तुम्ही करू शकतात, कारण याचा प्रत्यक्षात अनुभव मी स्वतः घेतलेला आहे. तळपायाला खाज का येते याचे दुसरेही काही कारणे असू शकतात आणि त्यासाठी काय करायला पाहिजे याबद्दल आपण बघूयात. काही वेळा ब्लड प्रेशर कमी जास्त झाल्यास तळपायाला खाज येते, त्वचेची ॲलर्जी असेल तरीही खाज येते, फंगल इन्फेक्शन असेल किंवा सोरायसिससारखा आजार असेल तरीही तळपायाला खाज येऊ शकते. त्वचा ड्राय असेल तर कधीकधी तळपायाला खाज येते. त्यामुळे जास्त खाज येत असेल किंवा तळपायाला वारंवार खाज येत असेल तर यावर आपण योग्य तो योग्य तो इलाज केला पाहिजे. तळपायाला खाज येत असेल तर कोणते घरगुती उपाय करावे हे आपण बघूयात. सर्वात प्रथम आपण पाय हे गरम पाण्याने स्वच्छ धुतले पाहिजे, कारण त्वचा ड्राय असेल आणि आपण मोजे वापरत असाल तर इन्फेक्शन होऊन खाज येते. खाज कमी करण्यासाठी किंवा डाय त्वचा ड्राय असेल तर त्यासाठी कोरफडीचा गर जेल आपण अतिशय उपयुक्त ठरते यावर. किंवा एखादं तुमच्या घराच्या समोर एखादी कोरफडीचं झाड असेल तर त्याचा ताजा गर काढून जरी तिथं लावला तरी तुम्हाला सांगतो मंडळी, खाज ही थांबते.
तळपाय स्वच्छ करून कोरफडीचा गर लावावा किंवा खाज कमी होत नसेल तर आपण का कारण ही खाज कमी न होण्याचं कारण कारण आपली त्वचा ड्राय झालेली असते. बऱ्याच वेळाला आयुर्वेदिक मॉइश्चरायझर असतात, त्याचासुद्धा आपण वाप वापर करावा. तळपायाची खाज कमी होण्यास मदत होते. तळपायाला किंवा शरीराच्या इतर भागातही खाज येत असेल तर खोबरेल तेल लावले तरी आराम मिळतो. तळपायाला खाज येण्याचे विविध संकेत असतात. त्यामध्ये प्रवासाचे योग असले तरी विविध प्रकारच्या व्याधींचे सुद्धा संकेत मिळतात. हे तुमच्या आता लक्षात आले असेल. तर मंडळी, तळपायाला खाज येण्याचा व्हिडिओ हा जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.